नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा जो घटक आहे तो म्हणजे आहे पहा सामाजिक शास्त्र. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी ते 10वी स्टेट बोर्ड प्रश्न यावरती जवळपास 40 प्रश्न पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. सोबतच हे प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण या चॅनलची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri 2.0 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे सामाजिक शास्त्राचा स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदवले? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला एक वेळा म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी 3 ते 5 सेकंदाचा वेळ दिला जाईल. त्यामध्ये आपण उत्तर देऊन आपली जी सराव आहे तो कशा पद्धतीने सुरू आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदविले? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर कृष्ण राजा जो आहे पहिला, यानं जे वेरूळचं सुप्रसिद्ध असणारं जे कैलास मंदिर आहे हे खोदवलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिण्यात आला होता? पहा, विवेक सिंधू हा जो ग्रंथ आहे हा कोणत्या भाषेत लिहिण्यात आला होता? यावरती आपल्याला अजून एक अल्टरनेटिव्ह प्रश्न विचारला जातो की विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कोणी लिहिला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि विवेक सिंधू हा जो ग्रंथ आहे हा मुख्यतः मराठी भाषेमध्ये लिहिण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या आरमाराच्या जहाजाची ठिकाणे आपल्याला ओळखायचे आहे. यामध्ये पहिलं ठिकाण आहे कल्याण भिवंडी, दुसरं आहे विजयदुर्ग आणि तिसरं आहे पहा मालवण. तर काय आपल्याला प्रश्न विचारलाय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या जहाजाची ठिकाण आपल्याला ओळखायचे आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर अ, ब आणि क. तर अ म्हणजे पहा कल्याण भिवंडी, ब म्हणजे विजयदुर्ग आणि क म्हणजे मालवण. या तीनही ठिकाणी त्यांच्या जहाजाची ठिकाणी होते. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पूर्व किनारपट्टीतील सागर जलाची क्षारता पश्चिम किनारपट्टीतील सागर जलाच्या क्षारतेपेक्षा डॅश आहे. या ठिकाणी काय विचारलं आपल्याला, कंपॅरिझन केलेलं आहे. कशा कशामध्ये केलं आहे? पूर्व किनारपट्टीतील सागर जलाची जी क्षारता आहे ती पश्चिम किनारपट्टीतील सागर जलाच्या क्षारतेपेक्षा कशी आहे? तर लक्षात ठेवायचे ती जी आहे तर ही कमी आहे. कशी आहे? कमी आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण 40 प्रश्न घेतलेले आहेत हे जशाच तसे 40 प्रश्न आपल्याला स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे त्यामधील काढून आपण हे प्रश्न देण्यात आलेले आहेत.
यानंतरचा प्रश्न आहे, पंजाबमधील कोणत्या नदीच्या काठी हडप्पा येथे अवशेष सापडले होते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पंजाबमधील कोणत्या नदीच्या काठी हडप्पा येथे अवशेष सापडले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, जी रावी नदी आहे, तर रावी नदी या ठिकाणी नदीच्या काठावरती हडप्पा या ठिकाणी काही अवशेष सापडले होते आणि हे जे आहे तर हे पंजाब राज्यामध्ये होते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न पहा आपल्याला म्हाडा भरतीमध्ये विचारण्यात आला होता. तलाठी भरती जी झाली 2023ला त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. पोलीस भरती ज्या होता त्यामध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील भूभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे किती टक्के क्षेत्र आशिया खंडाने व्यापलेले आहे? पूर्ण जगामध्ये 7 खंड आहेत, लक्षात ठेवा किती खंड आहेत, 7 खंड आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विचार केला तर आशिया हा जो आहे, आशिया हा सर्वात मोठा खंड आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की पृथ्वीवरील भूभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र हे आशिया खंडाने व्यापलेलं आहे? तर लक्षात ठेवायचे मित्रांनो, 33% जे क्षेत्र आहे हे आशिया खंडाचं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? म्हणजे हे जे 4 जिल्हे आहेत पहा, या सर्वांची जी सीमा आहे म्हणजे बॉर्डर जी आहे ही तेलंगणा या राज्याला लागून आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे म्हणजे असा कोणता जिल्हा आहे की त्याची बॉर्डर ही कमीत कमी आहे? तर तो जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 4, तर यवतमाळ जिल्हा असणार आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॅश यांनी स्थापन केली. मित्रांनो, ही जी आहे एक प्रकारे आपण संघटना म्हणू शकतो आर्य महिला समाज. हिचं जे काम आहे स्त्री सुधारणेकरिता ती स्थापन केली होती, पण ती कोणी केली होती तर पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारला होता पहा 2018मध्ये, 2021मध्ये, 2023मध्ये आणि जी आत्ता झाली 2024 या चारही वर्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सारामती हे पूर्वांचलमधील सर्वोच्च शिखर डॅश टेकड्यांमध्ये आहे. या ठिकाणी अजून एक प्रश्न तयार होतो पहा, सारामती हे पूर्वांचलमधील सर्वात उंच शिखर आहे, तर ते कोणत्या टेकड्यामध्ये येतं? तर ते जे आहे तर ते येतं नागा टेकड्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहे ते फक्त आणि फक्त आपण रिव्हिजन म्हणून घेत आहोत, कारण हे सर्व प्रश्न आपल्याला कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि TCS जे आहे तर हे स्टेट बोर्डवरती सर्वात जास्त प्रश्न विचारतं.
यानंतरचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाच्या काळात खोदलेल्या लेण्यांपैकी बाराबर ही लेणी सध्याच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या ठिकाणी लेणी कोणती आहे पहा, बाराबर ही जी लेणी आहे ही सध्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर बिहार हे जे राज्य आहे पहा, बिहार या राज्यामध्ये ही लेणी आहे पहा, बाराबर लेणी, आणि ही जी आहे ही सम्राट अशोकाच्या काळामध्ये खोदण्यात आलेली लेणी आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शाहू महाराज व संभाजी महाराज यांच्या तहानंतर कोणती नदी सातारा व कोल्हापूरची सीमा म्हणून निर्धारित करण्यात आली होती? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न परत एक वेळा पहा. तर शाहू महाराज आणि संभाजी महाराज यांच्या तहानंतर कोणती नदी सातारा व कोल्हापूरची सीमा निर्धारित झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर वारणा नदी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय 2. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणाच्या हस्ते करण्यात आला होता? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि छत्रपती शिवरायांवरती 3 प्रश्न हे आपल्याला नेहमी विचारण्यात येतात. त्यामधील प्रश्न लक्षात ठेवा, त्यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर तो झाला शिवनेरी या किल्ल्यावरती. वर्ष विचारलं तर 1630 हे वर्ष आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला तर लक्षात ठेवा पुणे या जिल्ह्यात झाला आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे शिवनेरी, तर त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता. यानंतर दुसरा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला कोणता किल्ला जिंकून घेतला, हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की शिवरायांचा राज्याभिषेक कधी झाला, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. याचं देखील उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे, कारण आपण भरपूर वेळा हा प्रश्न घेतलेला आहे. पण या ठिकाणी काय प्रश्न विचारला की कोणाच्या हस्ते करण्यात आला, तर लक्षात ठेवायचंय पंडित गागा भट्ट यांच्या हस्ते तो राज्याभिषेक सोहळा जो आहे तो पार पडला होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराणी ताराबाईंचे वर्णन बुद्धिमान व शहाणी स्त्री असे कोणी केले होते? महाराणी ताराबाई जे आहे त्यांचं वर्णन केलं होतं पहा, बुद्धिमान व शहाणी स्त्री, आणि हे जे वर्णन आहे हे कोणी केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर खाफी खान हा जो आहे पहा, खाफी खान, तर यानं केलं होतं तसं वर्णन महाराणी ताराबाईंचं. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खेळणा किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले होते? मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये 7 ते 8 असे किल्ले आहेत की त्या किल्ल्यांचे नावं बदलून नवीन नावं ठेवण्यात आले होते. तर आपल्याला कधी कधी ते किल्ल्यांसाठी कन्फ्यूज करू शकतं, तर त्यासाठी आपण एक शॉर्ट व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. म्हणजे शिवरायांनी बदलले जे काही नावं आहेत त्या किल्ल्यांचे, ती नावं तुम्हाला लवकर समजून जातील. तर जो खेळणा किल्ला होता या किल्ल्याला नवीन काय नाव दिलं होतं, तर लक्षात ठेवा विशाळगड हे जे आहे हे खेळणा किल्ल्याचं नाव आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, श्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यावसायिक व कारागिरांच्या अशा प्रमुखाला काय म्हणत असत? या ठिकाणी हा प्रश्न देखील आपल्याला इतिहासावरच आधारित आपण विचारलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, श्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यावसायिक व कारागिरांच्या अशा प्रमुखाला काय म्हटलं जायचं? तर त्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हटलं जात होतं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एका विकसित राष्ट्राने दुसऱ्या अविकसित राष्ट्रावर सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे याला काय म्हटलं जातं? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे. पहा, या ठिकाणी मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगतो लगेच. तर त्याला म्हटलं जातं साम्राज्यवाद. लक्षात ठेवा, साम्राज्यवादाची व्याख्या काय आहे? साम्राज्यवाद म्हणजे काय असतं? तर एखाद्या विकसित राष्ट्राने दुसऱ्या एखाद्या अविकसित राष्ट्रावरती सर्व प्रकारचं वर्चस्व गाजवणं याला म्हटलं जातं साम्राज्यवाद. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1920 साली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? वर्ष लक्षात ठेवा मित्रांनो, 1920 हे वर्ष विचारण्यात आलेलं आहे. तर 1920 या वर्षी अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद जी आहे तर ही नागपूर या ठिकाणी पार पडली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने निजामाविरुद्ध जी पोलीस कारवाई केली होती त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न 3 वेळा विचारण्यात आला होता. पहा, प्रश्न परत एक वेळा पहा मित्रांनो, जो महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला रिपीट करून सांगतो. तर भारत सरकारने निजामाविरुद्ध जी पोलीस कारवाई केली होती तर त्या पोलीस कारवाईला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आलेलं होतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पहा या ठिकाणी आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, त्यापैकी पहिलं विधान पहा, वनसंपत्तीवर आधारित उद्योगांसाठी सरकारने काही राखीव जंगले ठेवलेली आहेत. या ठिकाणी दुसरं जे विधान आहे ते म्हणजे काय आहे, जंगली जपण्याचे काम हे राज्य शासन, केंद्र शासन व स्थानिक लोक करतात. आणि तिसरं जे विधान आहे ते आहे भारताला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे की यामधील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे हे जे 3 विधानं आहेत त्यापैकी योग्य काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अ, ब आणि क. म्हणजे दिलेली जी तिन्ही काही विधानं आहेत त्यामध्ये पहिलं विधान पहा, वनसंपत्तीवर आधारित उद्योगांसाठी सरकारने काही राखीव जंगलं ठेवलेली आहेत. दुसरं काय आहे तर जंगल जपण्याचं काम हे राज्य शासन, केंद्र शासन आणि स्थानिक लोक करत असतात. आणि तिसरं आहे भारताला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. हे तीनही विधानं जे आहेत ते बरोबर आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1920 1921 या साली डॅश रेल्वेसाठी उत्खनन करताना हडप्पा येथे अवशेष सापडले होते. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय आपल्याला, 1920 आणि 1921 या काळामध्ये कोणत्या रेल्वेसाठी खोदकाम करत असताना हडप्पा या ठिकाणी अवशेष आढळून आले होते? तर ते जे आहे तर ते लाहोर आणि मुलतान, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 लाहोर ते मुलतान या रेल्वेसाठी खोदकाम सुरू असताना म्हणजेच उत्खनन सुरू असताना हडप्पा या ठिकाणी अवशेष मिळालेले होते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, पंजाबमध्ये शिखांचे सर्वात पवित्र तीर्थस्थान श्रीहर मंदिर साहिब म्हणजे त्याला आपण सुवर्ण मंदिर म्हणतो, तर हे सुवर्ण मंदिर कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मित्रांनो, आपल्याला सुवर्ण मंदिर लक्षात ठेवायचंय, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सुवर्ण मंदिर आणि सूर्य मंदिर याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. तर सुवर्ण मंदिर जे आहे तर हे अमृतसर या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या शोधात आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचणारा बार्थोलोम्यू डायस हा डॅश खलाशी होता. या ठिकाणी आपल्याला एका खलाशाचं नाव विचारलं आहे, तर तो जो आहे हा भारताच्या शोधामध्ये आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला होता, त्याचं नाव आहे बार्थोलोम्यू डायस. तर हा कोणता खलाशी होता? तर लक्षात ठेवायचं हा जो आहे हा एक पोर्तुगीज खलाशी होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जलस्तर हा जेथपर्यंत सूर्यप्रकाश पाण्यात पोहोचत असतो तोपर्यंत असतो. या प्रदेशाची खोली सुमारे डॅश मीटर एवढी असते. या ठिकाणी लक्षात ठेवा, जलस्तर काय असतो की जिथपर्यंत सूर्याचा प्रकाश जो आहे तो पाण्यात पोहोचतो तोपर्यंत जी प्रदेशाची खोली आहे ती किती असते, तर ती असते पर्याय क्रमांक 2, तर 200 मीटर एवढी त्याची खोली असते. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये कोणत्या कारणासाठी घटना तयार करण्यात आलेली आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये कोणत्या कारणासाठी घटना तयार करण्यात आलेली आहे आणि ती जी घटना आहे ही ऑप्शन क्रमांक 4, तर वरीलपैकी सर्व योग्य. या ठिकाणी वर म्हणजे काय आहे तर पहा, संयुक्त राष्ट्र संघटनेला बळ देण्यासाठी, संयुक्त राष्ट्र संघटनेचा विस्तार करण्यासाठी, कार्य व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी, या तीनही ज्या गोष्टी आहेत त्या बरोबर आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, लोकांना सहजपणे धर्म करण्यासाठी वर्धमान महावीरांनी कोणत्या भाषेचा वापर केला होता? या ठिकाणी धर्म समजण्यासाठी असं विचारलेलं आहे. लक्षात ठेवा, कोणी वर्धमान महावीरांनी कोणती भाषा वापरली होती, तर ती भाषा होती ऑप्शन क्रमांक 3 अर्धमागधी भाषा होते. पण या ठिकाणी वर्धमान महावीरांच्या ऐवजी जर गौतम बुद्ध आला असतं, लक्षात ठेवा गौतम बुद्ध यांनी कोणती भाषा वापरली होती, तर गौतम बुद्धांनी पाली भाषा ही वापरलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, अर्धमागधी. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वाधिक लांब किनारपट्टी लाभलेली आहे? आपल्याला काय विचारलंय की सर्वात लांब किनारपट्टी कोणत्या राज्याला लाभलेली आहे? तर मित्रांनो सर्वांनाच प्रश्न माहीत आहे, कारण हा पाचवीच्या भूगोलामधील हा प्रश्न आहे. आपल्या भारतातील गुजरात हे जे राज्य आहे या राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी आहे आणि आपल्या महाराष्ट्र जे राज्य आहे महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटरची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी खालीलपैकी कोण होता? काय विचारलंय की भारतामध्ये पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी आपल्याला विचारलेला आहे. तर तो खलाशी होता ऑप्शन क्रमांक 4 वास्को दे गामा. कधी पोहोचला? 1498 या वर्षी. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या ठिकाणी पोहोचला? तर कालिकत या बंदरावरती तो पोहोचला होता. यानंतरचा प्रश्न आहे, भूमीय जीवसंहती ही प्रामुख्याने अक्षवृत्तानुसार बदलते, तर जलीय जीवसंहती ही डॅश नुसार बदलत असते. पहा, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1 तर खोलीनुसार बदलत असते. या ठिकाणी प्रश्न परत एक वेळा पहा, तर भूमीय जीवसंहती ही प्रामुख्याने अक्षवृत्तानुसार बदलते, तर जलीय जीवसंहती जी आहे ही खोलीनुसार बदलत असते. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, टुंड्रा जीवसंहती प्रदेशात खालीलपैकी कोणता प्राणी आढळत नाही? आपल्याला काय विचारलंय की टुंड्रा जीवसंहती प्रदेश जो आहे त्यामध्ये कोणता प्राणी आढळत नाही? तर त्यामध्ये मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 तर लांडगा हा प्राणी आढळत नसतो. यामध्ये अस्वल आहे, रेनडियर आहे आणि लेमिंग आहे, तर लांडगा त्या ठिकाणी आढळत नाही. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सम्राट अशोक यांनी कोणत्या युद्धानंतर यापुढे कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतलेला होता? या ठिकाणी हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर जे अशोक सम्राट आहेत यांनी एक युद्ध केलं, ते युद्ध होतं पहा कलिंगचं युद्ध. आणि या कलिंगच्या युद्धानंतर त्यांनी असं ठरवलं की यानंतर कोणत्याही प्रकारचं युद्ध करायचं नाही. म्हणजेच पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी डॅश साली मुंबई या ठिकाणी परमहंस सभेची स्थापना केली. या ठिकाणी आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात. सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो की परमहंस सभेची स्थापना कोणी केली, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या ठिकाणी केली, तर मुंबई या ठिकाणी केलेली आहे. पण या प्रश्नामध्ये विचारलंय की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी कोणत्या साली मुंबई या ठिकाणी परमहंस सभेची स्थापना केली, तर ते वर्ष आहे पर्याय क्रमांक 1 तर 1849 या वर्षी केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अमेरिका खंडाच्या शोधानंतर 1607 ते 1773 पर्यंत इंग्रजांच्या डॅश वसाहती उत्तर अमेरिकेमध्ये स्थापन झाल्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तर 13 वसाहती. किती वसाहती? 13 वसाहती. लक्षात ठेवा, अमेरिका खंडाच्या शोधानंतर 1607 ते 1773 पर्यंत इंग्रजांच्या एकूण 13 वसाहती उत्तर अमेरिकेमध्ये स्थापन झाल्या होत्या. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस यांनी शहीद व स्वराज्य अशी नावे कोणत्या बेटांना दिली होती? या ठिकाणी लक्षात ठेवा, शहीद आणि स्वराज्य ही जी नावं आहेत ही बेटांना देखील दिलेली होती. तर ते जे बेट आहेत अंदमान आणि निकोबार बेटांना ही दोन नावं देण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केलेली होती? आतापर्यंत परीक्षेमध्ये सर्वात जास्त वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जवळपास हा प्रश्न आपल्याला 139 वेळा विचारण्यात आलेला आहे. तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि ती केली होती 1873 या वर्षी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रंथात भारत व श्रीलंका दरम्यानच्या परस्पर संबंधाविषयी माहिती मिळते? आणि हा जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ आहे ऑप्शन क्रमांक 4, 1 व 2, म्हणजे महावंश आणि दीपवंश हे जे दोन ग्रंथ आहेत या दोन ग्रंथामध्ये भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान जे काही परस्पर संबंध आहेत याच्याविषयी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये माहिती उपलब्ध आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 35 प्रश्न. हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला 5वी ते 10वी स्टेट बोर्डच्या पुस्तकावरती प्रश्न आपण घेतले होते. या ठिकाणी आपण जवळपास समाजशास्त्राचा हा आपला पहिला एपिसोड झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करायचा आहे, मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलचं लिंक देखील सर्व मित्रामध्ये शेअर करून ठेवा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवण्यासाठी जॉईन करा आपलं टेलिग्राम चॅनल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.